जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत हे खंडोबाचं नवरात्र म्हणून ओळखलं जातं. या खंडोबाच्या नवरात्राची घटस्थापना नेमकी कशी करावी, पूजेची मांडणी कशी करण्यात यावी हे आता सविस्तरपणे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खरं पाहता या पूजेच्या मांडणीचा एक व्हिडिओ मी मागच्या वर्षी सुद्धा अपलोड केला होता, त्याला सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळाला. परंतु याही वर्षी बऱ्याच भक्तांच्या कमेंट होत्या की सर नेमकं खंडोबाचं नवरात्र कसं बसवावं याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर ही पूजेची मांडणी बघूया आणि त्यानंतर या खंडोबाच्या नवरात्राचा कुलाचार विधी, त्याचे विविध प्रकार, त्याच्यामध्ये काय करावं काय करू नये ह्या बाबींचा खुलासा तर करणारच आहोत. सर्वात प्रथम बघा, या ठिकाणी आपण पूजेची मांडणी जी करून घेतलेली आहे ती मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी श्री म्हाळसाकांताची म्हणजेच श्री खंडेरायाची ही पितळेची मूर्ती आहे. तुमच्या घरामध्ये जी पितळेची मूर्ती असेल तुम्ही ती ठेवू शकता. पितळेची मूर्ती नसेल तर जो तुमच्याकडे खंडोबाचा फोटो आहे, तसबीर आहे, तुम्ही ती तसबीर सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथे समोर बघा, विड्याच्या पानावरती मी पाच खोबऱ्याच्या वाट्या ठेवून घेतलेल्या आहे आणि या खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये एक हळकुंड, एक सुपारी, एक बदाम, एक खोबऱ्याचा छोटासा तुकडा आणि एक खारीक अशा पद्धतीनुसार पाच सुमंगल फळे, ज्याला एक खणी सामान असं सुद्धा म्हणतात, पंचफळे असं सुद्धा म्हणतात किंवा त्या ठिकाणी सौभाग्य लेणं असं सुद्धा म्हणतात. सौभाग्य लेणं, एक खणी सामान, पंचफळे, सुमंगल फळे, ओटीचं साहित्य, प्रत्येक विविध प्रांतानुसार याचं नाव बदलत जातं. तर हे आपण त्यामध्ये वाटीमध्ये ठेवून घेतलेले आहे. या ठिकाणी मला एक निवेदन करावंसं वाटतं. जे खंडोबाचे सर्वसामान्य भक्त असतील, म्हणजे ज्यांचा कुलस्वामी त्या ठिकाणी खंडोबा आहे, अशांनी अशा खोबऱ्याच्या वाट्या नाही ठेवल्या तरी सुद्धा चालतील. म्हणजे फक्त दोन विड्याची पानं, त्यावरती एक खोबऱ्याचा तुकडा, एक हळकुंड, एक बदाम, एक सुपारी आणि एक खारीक एवढं ठेवलं तरी पुरेसं आहे. पण ज्यांनी विधिवत पद्धतीनुसार मल्हारी मार्तंड दीक्षा ग्रहण केलेली आहे, म्हणजेच ज्यांच्या अंगामध्ये खंडोबाचं वारं येतं किंवा ज्यांच्या कुळामध्ये वंश परंपरागत पद्धतीनुसार वाघे परंपरा आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये खंडोबाची वारू भंडारी म्हणजेच वसारी आहे, अशा भक्तांनी मात्र ही पूजा त्या ठिकाणी व्यवस्थितपणे मांडावीच मांडावी असा माझा आग्रह राहील. आता या ठिकाणी बघा, पाच विड्याच्या पानावरती ही पूजा आपण मांडून घेतलेली आहे. त्याच्याच इथे खाली मी दोन कलश भरून घेतलेले आहे. या दोन कलशांपैकी या ठिकाणी असणारा उजव्या बाजूचा कलश हा कुलस्वामिनी जगदंबेचा आहे, तर डाव्या बाजूचा कलश हा मल्हारी मार्तंड खंडोबा देवाचा आहे. आता ह्या कलश भरताना जर याची तुम्ही रचना बघितली तर मी तांब्या घेतला, तांब्याला पाच कुंकवाची बोटं ओढली, ज्यालाच त्या ठिकाणी स्वास्तिक सुद्धा तुम्ही काढू शकता, ओंकार काढू शकता किंवा पाच कुंकवाचे उभे टिळे सुद्धा देऊ शकता. असे पाच कुंकवाचे टिळे आपण देऊन घेतले. त्या कलशामध्ये मी एक रुपयाचं सुट्टं नाणं, एक सुपारी, हळद, कुंकू, त्याबरोबरच थोड्याशा अक्षदा, थोड्याशा दुर्वा ह्या घालून घेतल्या. त्यावरती पाच विड्याची पानं लावून घेतली. विड्याच्या पानाच्या ऐवजी आपण आंब्याची पानं सुद्धा लावू शकतो किंवा किंवा आम्रपल्लव <clears throat> म्हणजेच आंब्याचा कोवळा त्या ठिकाणी असणारा देठ किंवा पाच पानांचा एक असा समूह, त्याला पल्लव म्हटलं जातं, तो सुद्धा ठेवू शकतो, परंतु विड्याची पानं शुभ आहे. आता नागवेलीच्या पानाच्या वरती आपण एक एक नारळ ठेवून घेतला. आता या ठिकाणी खंडोबाची घटस्थापना झाली किंवा खंडोबाचं नवरात्र बसलं असं आपण समजूया. या ठिकाणीच आता मला दुसरा एक प्रकार सांगावासा वाटतो खंडोबाच्या घटस्थापनेचा, तो असा की जसे आपण इथे खंडोबा आणि कुलस्वामिनी यांच्या नावाने या ठिकाणी नारळ ठेवले, तर या नारळाच्या ऐवजी आपण त्या ठिकाणी <clears throat> एक ताम्हण किंवा एक ताटली ठेवून त्या ताटलीमध्ये तांदूळ टाकून त्या तांदळाच्या वरती खंडोबाचा टाक किंवा खंडोबाची मूर्ती, कुलस्वामिनीचा टाक किंवा कुलस्वामिनीची मूर्ती सुद्धा ठेवू शकतो. <clears throat> म्हणजेच काय, तिथे हे नारळ न येता त्यावरती ताट येईल, ताटामध्ये तांदूळ येतील, त्यामध्ये खंडोबाची मूर्ती किंवा कुलस्वामिनी आणि खंडोबाचा टाक येईल किंवा मूर्ती येईल. हा सुद्धा एक त्या ठिकाणी दुसरा प्रकार आहे. आता तिसरा प्रकार या ठिकाणी सांगायचा झाल्यास तो प्रकार म्हणजे, आणि बघा एक खंडोबाची कृपा म्हणावी की काय, आता या ठिकाणी खंडोबाचा विषय सुरू आहे आणि आमच्या घरातील कुत्र्याने सुद्धा या ठिकाणी एक चक्कर मारून तो वापस गेलेला आहे. <clears throat> म्हणजेच खंडोबाचं आगमन सुद्धा होऊन गेलं व्हिडिओमध्ये. असो. आता तिसरा एक प्रकार मला या ठिकाणी सांगावासा वाटतो तो असा की काही ठिकाणी अशा ह्या खंडोबाच्या घटाच्या वरती एक पंती ठेवल्या जाते आणि या पंतीमध्ये सहा दिवस अखंड दिवा लावला जातो. म्हणजे ना मूर्ती ठेवल्या जाते ना नारळ ठेवतात, एक पंती ठेवतात, त्या पंतीमधील दिवा तेवत ठेवतात. असे हे तीन प्रकार आहे. यापैकी तुमचा जो प्रकार असेल कुळ परंपरागत तुम्ही तो ठेवू शकता, किंवा तुम्ही जर या वर्षीपासून प्रथमच घटस्थापना करत असाल तर तुम्ही नारळ ठेवा किंवा त्यावरती ताटली ठेवून त्यामध्ये मूर्ती आणि खंडोबाचा टाक ठेवा किंवा त्यावरती पंती ठेवून तुम्ही तो दिवा प्रज्वलित करा. कुठलाही प्रकार त्या ठिकाणी मान्य राहील. मूळ महत्त्व खालच्या कलशाला आहे, घटाला आहे. आता या ठिकाणी दुसरा एक मुद्दा मला आवर्जून सांगावासा वाटतो की खंडोबाचा एकटा घट बसवू नये, त्याच्या बाजूला कुलस्वामिनीचा घट हा शंभर टक्के बसवल्याच गेला पाहिजे. मग ती तुमची कुलस्वामिनी कुठलीही असो, तुळजापूरची भवानी असो, कोल्हापूरची महालक्ष्मी असो, श्री रेणुका माता असो, सप्तशृंगी असो, काळूबाई असो, मनुदेवी असो, तुमची एखादी ग्रामदेवता असो, जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल किंवा कुलस्वामिनी माहीत नसेल तर तुम्ही सरळ सरळ त्या ठिकाणी शक्ती म्हणून एक घट देवीच्या नावाने बसवावा. शक्ती स्वरूप म्हणजे त्यामध्ये एक्कावन्न शक्तिपीठांपैकी सर्वच शक्तिपीठं आली. अशा पद्धतीनुसार कुलस्वामिनीचा घट बसवला गेला पाहिजे.
आता याचं कारण सुद्धा मी या ठिकाणी स्पष्ट करतो की बघा, मार्तंड भैरव म्हणजे हा जो खंडोबा आहे हा मुळामध्ये त्या ठिकाणी भैरव अवतार आहे. जिथे भैरव असतो तिथे शक्ती असते आणि जिथे शक्ती असते तिथे भैरव असतो. त्यामुळे शक्ती आणि भैरव हे एकामेकांना पूरक आहेत, सहाय्यक आहेत आणि एकामेकांच्या जोडीमध्ये बंदिस्त देवता आहे. त्यामुळे जागरण गोंधळामध्ये सुद्धा जेव्हा खंडोबाची आणि देवीची पूजा असते मग ते जागरण एकट्या खंडोबाचं जरी असलं तरी कलश दोन भरले जातात आणि गोंधळ एकट्या देवीचा जरी असला तरी सुद्धा कलश दोन भरले जातात, कारण शक्ती आणि भैरव हे एकामेकांच्या सोबत असायलाच हवे. म्हणूनच या ठिकाणी एकट्या खंडोबाचा घट न बसवता आपण शक्तीचा घट सुद्धा या ठिकाणी बसवून घेतलेला आहे. आता या ठिकाणी जो हा कलश बसला या कलशाला आपण दररोजची एक माळ या पद्धतीनुसार सहा दिवसाच्या सहा माळी सुद्धा सोडू शकतो. आता या ठिकाणी इतरही काही वस्तू मी मांडून घेतलेल्या आहे. त्या वस्तू सर्वसामान्याच्या घरामध्ये नसतात, परंतु जे परंपरागत वाघे आहे किंवा ज्यांच्या अंगात खंडोबाचं वारं येतं, संचार येतो, अशांच्या घरामध्ये ह्या वस्तू आपल्याला आढळतात. ज्यालाच मल्हारी मार्तंड दीक्षा ग्रहण करून स्वतःच्या गुरुच्या हस्ताने ह्या वस्तू ग्रहण कराव्या लागतात. या वस्तूंमध्ये सर्वात प्रथम या ठिकाणी आहे ती म्हणजे वसारी. वसारीला वारू सुद्धा म्हटलं जातं, म्हणजेच हा एक प्रकारचा खंडोबाचा सोटा असतो. यानंतर या ठिकाणी आहे दिवटी आणि बुधली. ही वरची दिवटी आहे आणि हिच्यामध्ये तेल टाकण्यासाठी ही बुधली म्हणजेच तेलपात्र आहे. याबरोबरच खंडोबाच्या दुसऱ्या बाजूला या ठिकाणी हा जो चौकोनी आकाराचा दिसतोय हा आहे कोटमा किंवा कोटंबा. हा सुद्धा त्या ठिकाणी खंडोबाच्या चतुर्दिशा बंधनाचं प्रतीक असतो. आणि त्याच्याच पाठीमागे तुम्हाला जी दिसत आहे ती आहे त्या ठिकाणी असणारी भंडारी. भंडारी म्हणजेच जिच्यामध्ये खंडोबाचा भंडारा म्हणजेच हळद ठेवली जाते अशी पिशवी, भंडारा ग्रहण केला जातो म्हणून तिला नाव दिलं गेलेलं आहे भंडारी. म्हणजेच वारू, भंडारी, कोटंबा, दिवटी आणि बुधली ही पाच आयुध ज्यांच्या अंगात संचार आहे किंवा ज्यांना खंडोबांचा गुरु केलेला आहे अशांच्या घरामध्ये आढळतो. तर ज्यांच्याकडे ते असेल तर ती आयुध आपण या खंडोबाच्या पूजेच्या अवतीभोवती मांडून घ्यावी. सर्वसामान्य भाविकांच्या घरीही नसतात, त्यांनी फक्त खंडोबाची मूर्ती टाकाने दोन कलश मांडले तरी पुरेसं आहे. आता या ठिकाणी मी एक गुपित गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे, जी गोष्ट फार कमी लोकांना माहिती असते, जी मला माझे परमपूज्य गुरु परशुराम नानांनी सांगितली होती, मी त्या पद्धतीनुसार मांडतो. ती गोष्ट म्हणजे या ठिकाणी दोन छोट्या खोबऱ्यांच्या वाट्यामध्ये अशा पद्धतीनुसार भंडारा भरून घेतला जातो. म्हणजेच प्युअर हळद, ज्याला त्या ठिकाणी आपण हळकुंडाची हळद म्हणतो, प्युअर हळद, ती हळद भरून घेतलेली आहे आणि याला भंडार वाटी असं म्हटलं जातं. म्हणजेच वाटी म्हणजे खोबऱ्याची वाटी आणि भंडार म्हणजेच हळद, म्हणून भंडार वाटी. ह्या दोन खोबऱ्याच्या वाट्यामध्ये गच्च भंडारा भरून या दोनही खोबऱ्याच्या वाट्या ज्या दिवशी आपण घटस्थापना केली त्या दिवशीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत एकूण सहा दिवस आपण खंडोबाच्या समोर ठेवाव्या.
आणि ज्या दिवशी आपण खंडोबाची चंपाषष्ठी साजरी करतो म्हणजे त्या ठिकाणी खंडोबाचं नवरात्राचं उत्थापन करून देवाला भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवतो आणि खंडोबाची तळी भरतो, त्या दिवशी ही भंडारवाटी आपल्या स्वतःच्या हातावरती घेऊन खंडोबाच्या मूर्तीच्या डोक्यावरती फोडली जाते किंवा फोडावी आणि तिच्यातील भंडारा खंडोबाच्या अंगावरती उधळावा. तर एक वाटी ही खंडोबाच्या अंगावरती फोडण्यासाठी आहे, तर दुसरी वाटी ही म्हाळसाच्या म्हणजेच खंडोबाच्या पत्नीच्या अंगावर उधळण्यासाठी आहे. अशा पद्धतीनुसार ह्या खंडोबा आणि म्हाळसा यांचं प्रतीक म्हणून दोन वाट्यांमध्ये भंडारा आपण त्या ठिकाणी भरून ठेवावा. अशा पद्धतीनुसार ही संपूर्ण पूजा असते. आता पुढचा विषय म्हणजे या नवरात्राच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी कुठला ग्रंथ वाचावा, तर अनेक ग्रंथ उपलब्ध आहे. मल्हार सप्तशती आहे किंवा मार्तंड विजय कथासार आहे, मल्हार विजय पोथी आहे. यापैकी आपण कुठलाही एक ग्रंथ किंवा आपल्याकडे जो उपलब्ध असेल तो वाचू शकतो. याबरोबरच मल्हार कवच किंवा त्या ठिकाणी असणारा मल्हार मार्तंड मंत्र हा सुद्धा आपण जपू शकतो. एक सर्वसामान्य खंडोबा भक्ताने कुठला मंत्र जपावा, तर या ठिकाणी मी एक साधा नाममंत्र तुम्हाला खंडोबाचा सांगत आहे, जो सर्व परिचित सुद्धा आहे, तो असा आहे: ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः. या मंत्राचा आपण अधिकाधिक जाप करू शकतो. दररोज तुम्ही एकशे आठ वेळेला किंवा पाच माळा, सात माळा, अकरा माळा ह्या मंत्राचा जाप सुद्धा त्या ठिकाणी करू शकतो किंवा नक्की करावा असं मी आग्रहपूर्वक सांगेल. आता विषय येतो ह्या खंडोबाच्या नवरात्र काळामध्ये आपण नेमकं काय करावं आणि काय करू नये, याबरोबरच या काळाचं नेमकं महात्म्य काय आहे, महत्त्व काय आहे. बघा, खंडोबाने मणी आणि मल्ल या दोन दैत्यांच्या वधासाठी जे परिश्रम घेतले आणि जे त्यांचं युद्ध चाललं, हा संपूर्ण कालावधी त्या ठिकाणी सहा दिवसांचा होता. चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजेच सहाव्या दिवशी खंडोबाने म्हणजेच मार्तंड भैरवाने मणिमल्लाचा वध केला आणि असुरांवरती विजय मिळवला. त्यामुळे हा विजय उत्सव म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. खंडोबा हा सर्वसामान्याचा देव, त्यामुळे सर्वसामान्याच्या आहारामध्ये जे पदार्थ असतात तेच त्या ठिकाणी खंडोबाला अर्पण सुद्धा केले जातात. आता विशेष म्हणजे या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की सर्वसामान्य देवी देवताला वांग वर्जित असतं, वांग्याची भाजी शक्यतोवर दाखवू नये असं म्हटलं जातं. सर्वसामान्य सात्विक देवी देवतांच्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करण्यात येतो, कारण तो तामसिक मानण्यात येतो. पण इथे नेमकं शास्त्र उलटं, खंडोबाला आवडते ती म्हणजे बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर.
शक्यतो बाजरीचीच केल्या जाते, पण काही भागांमध्ये ज्वारीची सुद्धा करतात. भाकर, त्या भाकरीसोबत वांग्याचं चटपटीत भरीत आणि त्या भरतामध्ये भरपूर घातलेली कांद्याची पात आणि कांदा. याचं कारण काय? याचं कारण असं की हा तर विषय झालाच की जे सर्वसामान्य भक्ताला आवडतं तेच ह्या मल्लूरायाला, खंडोबाला आवडतं. परंतु खरं धर्मशास्त्र असं की मार्तंड भैरव या शब्दामध्ये, या शब्दाचा जर आपण अर्थ पाहिला तर मार्तंड या शब्दाचा अर्थ होतो ज्या जो सूर्यासारखा तेजस्वी आहे असा. मार्तंड शब्दाचा अर्थ सूर्य होतो आणि जो सूर्यासारखा तेजस्वी आहे असा मार्तंड, आणि भैरव म्हणजे भैरवाचा अवतार. जो भैरव सूर्यासारखा तेजस्वी आणि पिवळा आहे असा मार्तंड भैरव म्हणजेच आपला खंडोबा. मग आता हा भैरव असल्यामुळे भैरव हा मुळामध्ये उग्र स्वरूपाचा असतो. भैरवाला त्या ठिकाणी कांदा, लसूण इत्यादी तामसिक भोग सुद्धा अर्पण केले जातात. वांग्यासारखे तामसिक भाजीचा नैवेद्य सुद्धा भैरवाला अर्पण करण्याचं कारण हेच की त्याचा तमसगुण, तमोगुण हा प्रज्वलित राहावा. कारण मणिमल्लासारखे दैत्य पुन्हा जर कधी उत्पन्न झाले तर त्यांचा वध ह्या देवाने करावा. याबरोबरच आपल्या शरीरामध्ये असणारे काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर हे षड्रिपूच मुळामध्ये मणी आणि मल्ल आहे. म्हणजेच भक्तांच्या या षड्रिपूवरती विजय प्राप्त करण्यासाठी, भक्ताला अभय देण्यासाठी या मार्तंड भैरवामध्ये त्या ठिकाणी तमोगुण असणं गरजेचं आहे आणि हा तमोगुण कायम राहावा यासाठीच त्याच्या नैवेद्यामध्ये कांदा, लसूण, कांद्याची पात आणि वांगी यासारखे वातुळ आणि तमोगुणी पदार्थ वापरले जातात. आता दुसरा विषय म्हणजे खंडोबाचं नवरात्र की षडरात्र म्हणजेच काय? जगदंबेचं अश्विन शुद्ध नवरात्र किंवा चैत्र नवरात्र याच्यामध्ये नऊ दिवस असतात म्हणून त्याला नवरात्र म्हटलं जातं. मुळामध्ये खंडोबाचं नवरात्र नसून ते षडरात्र आहे. षड म्हणजे सहा, रात्र म्हणजे रात्री. म्हणजेच काय, मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते चंपाषष्ठी हा सहा दिवसांचा कालावधी. या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये खंडोबाची जी घटस्थापना असते तर हे सहा दिवस भरतात म्हणून त्याला षडरात्र किंवा षडरात्रोत्सव असं म्हटलं जातं. परंतु सर्वसामान्यांच्या मुखामध्ये एक शब्द बसलेला असतो की देवीचं नवरात्र, त्यामुळे भक सर्वसामान्य भक्त बोली भाषेमध्ये खंडोबाच्या षडरात्राला सुद्धा नवरात्रच म्हणतात. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओचं टायटल सुद्धा खंडोबाचे नवरात्र असंच ठेवलेलं आहे. षडरात्र शब्द हा सहसा कोणाच्या मुखामध्ये लवकर येत नाही, परंतु धर्मशास्त्रीय दृष्ट्या त्याला षडरात्र म्हणणंच योग्य आहे. पुढचा विषय म्हणजे काही जणांच्या कुटुंबामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी बकरा कापून त्याच्या मांसाचा नैवेद्य ह्या मार्तंड भैरवाला दाखवण्यात येतो.
तर मी या मताचा माणूस आहे की एवढा आपण उपवास धरतो, पारायण करतो, घट बसवतो, तर चंपाषष्ठीच्या दिवशी शक्यतोवर मांस मटण खाऊ नये. शक्यतोवर म्हणजे खाऊच नये या मताचा मी आहे. परंतु ज्यांच्या कुळामध्ये असं मांस मटण दाखवण्याची परंपरा असेल त्यांनी कृपया तो डायरेक्ट किंवा प्रत्यक्षपणे खंडोबाच्या मूर्तीसमोर न ठेवता तो दूर एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवावा आणि या देवाला भरीत भाकर किंवा काही गोडाधोडाचाच नैवेद्य दाखवावा. मार्तंड भैरव हा जरी भैरव स्वरूप असला तरी सुद्धा तो मांस ग्रहण करत नाही, त्याच्या दैत्यांसाठी तो बळी असतो, हे सुद्धा या ठिकाणी आपण ग्राह्य धरलं पाहिजे. आता पुढचा विषय म्हणजे <clears throat> खंडोबाच्या या षडरात्रीच्या काळामध्ये काय काय नियम पाळावे. तर ज्या भाविकांनी उपवास पकडलेला आहे अशा भाविकांनी त्या ठिकाणी जमिनीवरती शयन करावं, गादीचा त्याग करावा, पलंगावरती झोपू नये. त्या ठिकाणी त्या भक्ताने सहा दिवस शक्यतोवर डोकं उघडं ठेवू नये, डोकं झाकून ठेवायचा प्रयत्न करावा. म्हणजेच काय, डोक्यामध्ये एखादी टोपी घालू शकता किंवा डोक्याला एखादा रुमाल बांधू शकता, एखादा स्कार्फ बांधू शकता. जर हे शक्य नसेल म्हणजे दिवसभर किंवा सहा दिवस तुमच्या डोक्यामध्ये तुम्हाला सारखंच टोपी घालून फिरता येत नसेल तर निदान खंडोबाची पूजा करताना, पोथी वाचताना, दिवाबत्ती करताना आणि आरती करताना तरी डोक्यामध्ये टोपी, स्कार्फ किंवा एखादा रुमाल बांधावा. याचं कारण असं की जो मार्तंड भैरव आहे, या मार्तंड भैरवाच्या शक्ती लहरी ह्या अति उग्र स्वरूपाच्या असतात. या अति उग्र उग्र स्वरूपाच्या शक्ती लहरींचा त्रास हा भक्ताला होऊ नये यासाठी भक्ताची ही टाळू झाकून ठेवण्याची परंपरा आहे. त्यामुळेच ज्या वेळेला खंडोबाची तळी भंडारी केली जाते तेव्हा सुद्धा डोक्यावरती टोपी धारण करावी लागते आणि जेव्हा ती भंडारी खाली ठेवायची असते आपल्याला तळी आरती, त्यावेळेला टोपीवरतीच ती ठेवली जाते. आता पुढचा विषय म्हणजे या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटतं की खंडोबाचा उपवास ज्याने शक्य असेल त्याने धरावा, संपूर्ण कुटुंबाने नाही धरला तरी चालतो. जर तुम्हाला उपवास धरण्याची ऐपत नाहीये, म्हणजे तो सहन होत नसेल किंवा तशी परिस्थिती नसेल तर तुम्ही उपवास धरू नये. उपवास न धरता सुद्धा तुम्ही खंडोबाच्या षडरात्रीची म्हणजे त्या नवरात्रीची स्थापना करू शकता. दुसरा विषय म्हणजे खंडोबाच्या या जे घट आहेत किंवा हे जे कलश आहे या कलशाच्या खाली माती म्हणजे वाघोरी किंवा वावरी टाकण्याची गरज नसते. हा देवीचा आणि खंडोबाच्या घटामधील फरक आहे. जसं नवरात्रीमध्ये आपण खाली वाघोरी किंवा वावरी टाकतो, त्यामध्ये धान्य पेरतो, त्यावरती आपण कलश बसवतो, तशा पद्धतीची काही नियम किंवा अट आपल्याला खंडोबासाठी नाहीये. म्हणजे तुम्ही हा खंडोबाचा कलश त्या ठिकाणी तांदुळावरती किंवा गव्हावरती सुद्धा बसवू शकता आणि ज्यांना मातीवरती बसवायचा असेल तर तो मातीवरती सुद्धा बसवला तरीही चालतो. परंतु खंडोबाचा घट मातीवरती न बसवण्याचं एक कारण म्हणजे माती म्हणजेच सूक्ष्म रेतीचा कण आणि रेतीचा कण म्हणजेच रेणुका, म्हणजेच माती ही मुळामध्ये त्या ठिकाणी मातृदेवता आहे, पृथ्वी देवता आहे, वात्सल्य देवता आहे, एक प्रकारची सृजनाची देवता आहे आणि सृजन हे स्त्रीच्या गर्भामध्ये होतं. खंडोबा हा भैरव असल्यामुळे त्याला गर्भ नाहीये, त्यामुळे तो मातृ नाहीये, त्यामुळे खंडोबाची बीजस्थापना ही शक्यतोवर धान्यावरती करावी, हे त्यामधील एक सखोल शास्त्र. पुढचा विषय म्हणजे खंडोबाच्या घटाला सहा दिवस सहा माळी सोडाव्या, पण जर माळी सोडण्याची उपलब्धता नसेल तर माळी नाही सोडल्या तरी सुद्धा चालतात. तिसरा विषय म्हणजे खंडोबाचा जो फुलवरा असतो तो आपण पाचव्या दिवशी बांधावा आणि सहाव्या दिवशी चंपाषष्ठीला तो उतरवून घ्यावा. पण आता मी तीन गोष्टींची शिथिलता सुद्धा सांगतो. माती नाही टाकली घटाच्या खाली तरी सुद्धा चालते, फुलोरा नाही बांधला तरी सुद्धा चालतो आणि माळा नाही सोडल्या तरी सुद्धा चालतात. म्हणजे सरळ सरळ आपण धान्यावरती असे दोन कलश बसवून दिले, एक कुलस्वामिनीचा आणि दुसरा खंडोबाचा, तरी सुद्धा चालतं. ही एक फार मोठी सूट एक आपल्याला या खंडोबाच्या षडरात्रीमध्ये मिळते, जे जगदंबेच्या नवरात्रीमध्ये मिळत नाही. म्हणजे देवीचा जर तुम्ही घट भरत असाल तर खाली मातीच टाकावी लागते, त्यामध्ये धान्य पेरावंच लागतं. शिवाय रोज एक माळा या पद्धतीनुसार देवीच्या नऊ दिवस नऊ माळा सोडाव्याच लागतात. याबरोबरच पाचव्या माळेला किंवा सातव्या माळेला फुलवरा बांधावाच लागतो. असे नियम खंडोबासाठी नसतात, हे आपलं ऐच्छिक असतं. पुढचा विषय म्हणजे या ठिकाणी काही जणांचं एक हे आहे की अंगामध्ये येणे. तर मुळामध्ये मला एक सांगावंसं वाटतं, नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काला कालावधीमध्ये जगदंबेची शक्ती सक्रिय असल्यामुळे अंगामध्ये संचार होऊ शकतो. त्याच पद्धतीनुसार ज्या भक्तांना खंडोबाचा संचार आहे त्या भक्तांना या षडरात्रीच्या काळामध्ये खंडोबाच्या अस्तित्वाची चाहूल जास्त जाणवू शकते. त्यामुळे जे अंगात येणारे भक्त असतील किंवा ज्यांच्या अंगात खंडोबाचा संचार असेल अशा भक्तांनी त्या ठिकाणी पोथीला पारायणाला बसत असताना किंवा जप जापण्यासाठी बसत असताना स्वतःच्या उपरण्याला एक गाठ मारून, रुमालाला एक गाठ मारून त्यानंतर त्या ठिकाणी जप साधनेसाठी बसणं सोयीस्कर असतं, जेणेकरून अंगामध्ये संचार होऊ नये. आता या ठिकाणी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की ही जी दिवटी बुधली आहे, वारू भंडारी आहे, कोटंबा आहे, या ठिकाणी असणारी वसारी म्हणजेच सोटा आहे, या गोष्टी कोणाला आवडतात आणि कोणाला वाटतं की आम्ही ह्या आमच्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजे, परंतु ह्या सर्व वस्तू गुरुच्या हातानेच ग्रहण कराव्या लागतात. त्यामुळे आवडलं म्हणून आम्ही जेजुरी किंवा इतर खंडोबाच्या स्थानांवरून त्यांना घरी घेऊन येऊ अशी चूक करू नये. या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटतं, आमच्या शाळेतील एक शिक्षक होते, त्यांचं नाव नाही सांगणार मी, पण ते चित्रकला शिक्षक होते, म्हणजे आहेत अजूनही.
त्यांच्या घरामध्ये एकाएकी भांडण किरकिऱ्या सुरू झाल्या. जेव्हा ते माझ्याकडे प्रश्न विचारण्यासाठी आले तेव्हा मला त्यांच्या कुटुंबावरती खंडोबाचा कोप जाणवला. मी त्यांना विचारलं की तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही काही खंडोबाची सेवा अर्धवट सोडली आहे का? ते म्हटले नाही. मी म्हटलं तुमच्या घरामध्ये खंडोबाची वस्तू दाखवतात पण तिचा मानपान होत नाही. तर ते म्हटले हो, आम्ही जेव्हा जेजुरीला गेलो होतो तर तिथून वापस येत असताना आमच्या मुलाला आवडली म्हणून आम्ही ती भंडाऱ्याची पिशवी घेतली, म्हणजे ती भंडारी घेतली आणि खेळ भांडे म्हणून त्याला दिवटी बुदली घेऊन दिली. तो त्यांचा खेळ भांड्यामध्ये वापर करतो. आणि चक्क कुटुंबावरती रोगराईचं संकट सुरू झालं. जेव्हा त्यांनी त्या वस्तू पुन्हा जेजुरीला नेऊन कऱ्हा नदीमध्ये विसर्जित केल्या आणि खंडोबाची क्षमा मागितली तेव्हा त्यांच्या घरात शांतता नांदू लागली. म्हणून कोणाला वाटलं ते धडक गेले त्या ठिकाणी तुळजापूरला आणि परडी घेऊन आले आणि बिना गुरुचीच परडी घरात ठेवली, त्याचेही परिणाम वाईट मिळतात. आणि कोणी खंडोबाच्या वस्तू आणून थेट घरामध्ये ठेवल्या त्याचेही परिणाम त्या ठिकाणी आपल्याला वाईट मिळू शकतात. या गोष्टी गुरुच्या हाताने नियमानुसार समजावूनच घेतल्या पाहिजे. जसं की माझ्या हाताने आत्तापर्यंत अनेक भक्तांनी वारू भंडारीची दीक्षा म्हणजेच खंडोबाची दीक्षा घेतली, परंतु मी त्यांना आधी विचारून घेत असतो की हे बघ बाबा, ह्या वस्तू जर तू घेतल्या तर खंडोबाच्या भक्तीचं पूर्ण पालन करशील का, खंडोबाचा पूर्ण मानपान ठेवशील का, स्वतःच्या प्राणापेक्षाही जास्त ह्या मार्तंड भैरवाला सर्वस्व अर्पण करशील का? आणि हे तीन वचन घेऊनच मी प्रत्येकाला मल्हारी मार्तंड दीक्षा म्हणजेच वारू भंडारी आणि गुरु दीक्षा देत असतो, त्याशिवाय मी ती कोणाला देत नाही. असो, हा व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान ह्या यूट्यूब चॅनलला सपोर्टसुद्धा राहू द्या. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार.